मी वांग्याची भाजी कर ना, आज खूप खायची इच्छा झाली आहे.
मग करूया ना वांग्याची भाजी.
तेल छान कडकडीत तापलं पाहिजे, कारण की मग नंतर आपण जे काही टाकू ते पटकन तडतडेल. म्हणजे आता इथे मोहरी टाकली, जिरे टाकले, मस्तपैकी तडतडून द्यायचे. म्हणजे तडतडले का ते व्यवस्थित लागतात भाजीमध्ये, नाही तर मग कच्चे राहिले तर मग बोलतो ना भाजी खाताना आपल्याला ते चांगलं नाही लागत. तुमच्यासाठी मी स्पेशल रेसिपी पूर्ण शूट केली आहे गाईस. सो तुम्ही लवकर लाईक करून घ्या आत्ताच आणि शेअर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत करून घ्या. सो इथे वांगे बघू शकता तुम्ही, अगोदरच मम्मीने खूप मस्त कापले. म्हणजे बोलता ना भरलेले वांग्याची भाजी आपण करतोय. सो भरलेल्या वांग्याच्या भाजीला असेच वांगे लागतात, म्हणजे मधून अशा चिरा पाडून घ्यायच्या असतात. सो मम्मीने ते असं व्यवस्थित मस्तपैकी त्याला आकार वगैरे देऊन कापलेले आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी स्पेशल डिटेलमध्ये सांगते. सो याच्यानंतर मम्मीने याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे, तो पण छान असा तडतडून द्यायचा. नंतर जे कापलेले आपण वांगे आहेत, म्हणजे तुम्ही तुम्हाला जेवढी तुम्ही लोकं घरामध्ये आहात तेवढी तुम्ही ती भाजी वांगे घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त असतील तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. सो आमच्या घरामध्ये जेवढे लोकं आहेत त्या हिशोबाने मम्मीने ते चिरून वगैरे वांगे घेतली होती. आणि मस्तपैकी आता ते तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे. ही डिफरंट टाईपची म्हणजे भाजी, नॉर्मल म्हणजे बोलतात ना अशी भाजी नाही आहे, डिफरंट टाईपची मम्मी भाजी करते. म्हणजे ही भाजी मी स्पेशल शूट का करते, कारण की ही रेसिपी खरंच डिफरंट आहे आणि तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. सो इथे वांगे आपण तेलामध्ये मस्तपैकी गरम तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. हे असं केल्याने ना भाजीला एक वेगळीच टेस्ट येते. तुम्ही हंड्रेड अँड वन पर्सेंट घरी करून बघा, तुमचा रिव्ह्यू मला द्या, तुम्हाला खूप आवडेल. मस्तपैकी असे वांगे फ्राय होऊन द्यायचे आणि मग झाकण ठेवायचं त्याच्यावर. मस्तपैकी वांगे आपले फ्राय होते आणि बघा याचा कलर बघा चेंज किती मस्तपैकी झाला आहे, खूप खूप भारी लागतं हे. आणि नंतर मग थोड्या अजून मम्मीने झाकून ठेवलं होतं कलर येण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित ते फ्राय होण्यासाठी. आणि मग त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने ते पुन्हा उघडायचं आणि मग नंतर पुन्हा असं मस्तपैकी हलवून वगैरे घ्यायचं आहे छानपैकी. आणि बघा मम्मीने किती भारी ट्रिक लावली, एका साईडला ते वांगे काढले आणि म्हणजे कढई बाजूला ठेवले. याचा याचं रिझन असं आहे की आपण जे आता मस मसाले टाकणार आहोत, गरम मसाले, ते जळवून जळू नये म्हणून ही ट्रिक वापरतात, कारण की फास्ट गॅस असल्यावर मसाले टाकल्यावर जळतात. त्यामुळे हे ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा तुमच्या रेग्युलर भाजी वगैरे करण्यामध्ये. तर इथे मम्मीने सगळे गरम मसाले जे असतात, लाल तिखट मसाला, जो गरम मसाले, हळद वगैरे सगळ्या गोष्टी हिशोबाने टाकल्या. म्हणजे लाल तिखट आणि गरम मसाला जे नॉर्मल आपण भाजीमध्ये टाकतो तसे हिशोबाने दोन, जसं तुम्हाला तिखट हवं आहे वगैरे सगळं तसं टाकून घ्यायचं आहे. आणि हिंग वगैरे टाकलं आहे मम्मीने. आणि आम्ही असे काही स्पेशल मसाले वगैरे वापरत नाही, नॉर्मल आपले मार्केटमधलेच अशी यूज करतो.
आणि बघा, एका साईडला करून घेतल्यानंतर ते तेलामध्ये व्यवस्थित गरम तेलामध्ये मस्त मिक्स होत आहे ते. म्हणजे बोलता ना, तेलामध्ये गरम तेलामध्ये ते मसाले टाकले त्याला एक वेगळा रंग येतो. आणि मग ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, मम्मीने वाटण टाकलं आहे. म्हणजे हे वाटण कसं केलं आहे, तो वाटणामध्ये तुम्ही वाटणामध्ये आम्ही ह्याच्यामध्ये बोला कांदा, खोबरं, डाळ I think so मम्मीने टाकलं होती, ते सगळ्याचं वाटण केलं आहे. तर तुम्हाला स्पेशल याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. सो मम्मीने वाटण वगैरे त्यामध्ये टाकलं आहे आणि मग आता मस्त तेलामध्ये ते बोलतो ना फ्राय होत आहे. वाटणाची जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल, कशी काय केलं आहे, तर तुम्ही मला नक्की पटकन कमेंट करून सांगायचं आहे. मी तुम्हाला पटकन त्याची रेसिपी बोलतात ना व्हिडिओ करून लगेच तुम्हाला ब्लॉग करून आपल्या चॅनलवर टाकेल. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं गरम तेलामध्ये ते बोलतात ना होतं आहे. आणि तुम्हाला सांगू का, ह्याचा स्मेल इतका भारी येत होता, तुम्हाला सांगते घरामध्ये पूर्ण दरवळत होता. म्हणजे बोलतो ना घरामध्ये एक अशी भाजी, एक विशिष्ट व्यंजन असतं की ते घरात सगळ्यांना आवडतं. सो आमच्या घरामध्ये वांग्याची भाजी सगळ्यांना आवडते आणि ही स्पेशल रेसिपी मम्मी जेव्हा करते डिफरंट, म्हणजे बोलतात ना एकदम भारी, एकदम म्हणजे आम्ही लहानपणापासून खातो. सो मला असं वाटलं की तुमच्यासोबत पण मी शेअर करावं. सो इथे बघू शकता तुम्ही किती मस्तपैकी मम्मीने मिक्स वगैरे करून घेतलं आहे. आणि तेल बघू शकता बाजूला कसं मस्तपैकी तेल बोलतात ना सुटलं आहे. म्हणजे हे डाएट वगैरे विचार केला ना तरी हेल्दी आहे हे, म्हणजे जास्त बोलता ना हे पण आहे, हार्मफुल वगैरे काहीच नाही. आपलं घरगुती जेवण एक प्रॉपर आहे. आणि जसं तेल वगैरे पण टाकलं नाही. आणि मग नंतर मग सगळं झाल्यानंतर पाणी वगैरे मिक्स करून घेतलं आहे. म्हणजे आम्हाला कसं घरामध्ये पातळ वगैरे आवडतं खायला, सो त्या हिशोबाने मम्मीने त्याचं पाणी वगैरे टाकून केलं आहे. जर तुम्हाला बोलता ना ग्रेव्ही जर नुसती ठेवायची असेल तर तुम्ही एवढंच करू शकता, म्हणजे नॉर्मल ग्रेव्ही भाजी आपण खातो. मला तर तशीच आवडते, बट आम्ही कसं भात वगैरे त्याच्यासोबत रस्सा वगैरे छान लागतो, म्हणजे आमच्याकडे अशी पद्धत असते. सो आम्ही तसंच करतो. तर बघू शकता तुम्ही मम्मीने मस्तपैकी पातळ असं मस्त वांग्याचं भरीत प्रॉपर एकदम केलेलं आहे आणि एकदम छान दिसतं. तरी बघितली का तुम्ही, तरी काय सुटली भाजीला.
नमक नहीं डाला.
म्हणजे बोलतात ना आमच्याकडे असं बोलतात की तरीवरून भाजी कशी आहे ते समजतं. सो मम्मीने ते मीठ वगैरे टाकून घेतलं आहे. लास्टला मीठ टाकतात आणि चवीनुसार आपल्याला जसं मीठ वगैरे लागतं कमी जास्त तसं तुम्ही मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर आता आपली भाजी रेडी आहे. सो एकदम भारी, एकदम चविष्ट, एकदम कसं आम्हाला ना पातळ आवडतं, त्यामुळे आम्ही जरा पातळ भाजी केली आहे.
गरम पाणी टाकायचं.
नाहीतर तुम्ही फक्त चपातीसोबत ग्रेव्ही टाईप असं मस्त खाऊ शकता. तुम्ही बोलता जसं पाहिजे तुम्ही तसं करू शकतात. आणि मा आम्हाला तर घरात अशीच आवडते. सो एकदम परफेक्ट अशी वांगं म्हणजे बोलतात ना भरलेले वांग्याची भाजी झालेली आहे, म्हणजे भरलेली वांगी बोलतात ह्याला.